पाय ठेव. डोळे झाकले, वेट. वरती जर जरा उचल जरा, हा दिसले. हा, येस, परफेक्ट. बघायचं समोर, समोर बघता, एक स्माईल ठेव. हा बघ, खाली, खालती बघ, खालती बघ. येस, स्माईल एक.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आत्ता वाजले आहेत पहाटेचे 4:30 आणि लवकर उठलेले आहे, कारण ऑर्डर पण आहे आणि लग्न दोन्ही पण म्हणजे आपल्याला अटेंड करायचं आहे. जसं की काल संगीतचा कार्यक्रम अटेंड केला. इथे या दोघांची मस्ती चालू आहे, ब्लॅकी आणि स्नोवी. आणि इकडे माझा स्वयंपाक चालू आहे, मी तुम्हाला दाखवतेच आहे. तुम्ही बाहेर बघू शकता, पूर्ण अंधार आहे. आणि इथे मी आता भाजी बनवायला घेतलेली आहे. तर भाजी मी ते मोडाची मटकी करते, बटाटा मिक्स आणि कणीस इकडे मळून घेतलेली आहे. पटकन आता स्वयंपाक आवरून घेते आणि मग तयारी करते म्हणजे निघायची. तर चला, सगळं हे पटपट आवरून घेते. चहा बनवून ठेवलेला आहे. आता भाजी घालते आणि चहा घेते आणि मग चपाती करून घेते, म्हणजे होऊन जाईल. आणि मग पटकन आवरून, कारण आशू पण माझ्यासोबत येणार आहे, त्याच्यामुळे मग तिला पण घ्यायचं, तर मला हे सगळं काम आवरून जावं लागणार आहे. चला, पटकन आवरते आणि निघते ऑर्डरला आणि लग्नही अटेंड करायला. चला मंडळी, आता तयारी झालेली आहे आणि आम्ही आता निघालो आहोत. आज पिंकी आहे सोबत. पिंकी आहे ब्राईडच्या मेकअपसाठी आणि मी आहे सायडर मेकअपसाठी. तर चला, आमची तयारी झाली आहे आणि निघतो आहोत आता लगेचच. पिंकीला वाईमध्ये सोडेन आणि तिथून मग आम्ही बावधनला जाऊ आणि पुन्हा रिटर्न घरी येणार आहे. तर चला, वेळ झालेला आहे, आत्ता वाजले आहेत 7:15. तर उशीर न करता लगेचच निघतो आहोत. मुहूर्तमेढ लग्न घर. आणि चला, आपण आता घरात जाऊयात. उठा उठा नवरदेव, नवरदेव अजून अंथरुणातच आहेत. ओ नवरदेव, गुड मॉर्निंग. आवरलं की नाही अजून? चला, वरमाई झालं का? उशीर झाला. हो, गुड मॉर्निंग सीमावनी, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मग असं पण दिसायला नको का वरमाई कशी दिसते ते बघा. हा ना, इथे तुम्ही बघू शकता, आशूने तिच्या आजीचा खूप छान असा मेकअप केलेला आहे आणि आता किती छान दिसते तुम्ही इथे बघू शकता. आणि आशू, तुला कसं वाटतंय आजीचा मेकअप करून? भारी. आता तुला कसं वाटतंय नातीने तुझा मेकअप केला तर? अरे वा, छान म्हणते. अरे वा, आवडला आवडला. आणि नाही, खरंच छान केला मेकअप आणि जसं सेट होतं तसं तसं अजून छान वाटतं. तर पाठीमागे फिरतेस, हेअरस्टाईल बघू तुझी. मस्त अंबाडा पूर्ण छान झालं हेअरस्टाईलसुद्धा. आता फक्त त्याच्यावर गजरा लावूयात, म्हणजे मग झालं. भारी भारी. <laughs> ते कोमल पण छान तयार झाली आहे. कोमल, हेअरस्टाईल दाखव.
तर बघा, तिच्याच केसांचा हा बन आहे, त्याच्यामध्ये एक्सटेन्शन आपण ॲड नाही केलेलं आणि किती सुंदर हेअरस्टाईल झाले आणि खूप छान दिसते. बघू इकडे फिर. तर आता हिचा पण लुक डन झालेला आहे. आता राहिली फक्त वर्षा. आता जाऊन पटकन तिचा करायचा आहे आणि आत्याचा, छोट्या आत्याचा राहिला व्हिडिओ घ्यायचा, तो आता तिथे गेल्यानंतर घेते. चला तर मग निघतो. चला, पटपट आवरलेला आहे आणि झालेला आहे कम्प्लीट. आता इथून निघतो आहोत. फक्त व्हिडिओ माझ्या घड्याळाला हे केलंस. आता बॅग आवरली आहे आणि आता निघतो आहोत. आशुताई, आशुताई दिसतायत का? दिसतायत, दिसतायत. तर चला, निघतो आहोत आता घरी आणि घरून पुन्हा आवरून हॉलवर यायचं आहे. ये. तर मंडळी, खरंच हा खूप सुंदर हॉल आहे, सावकार फार्म, आणि इतकं भारी आहे. हॉल एक साईडला आहे, लॉन एक साईडला आहे आणि स्टेप बाय स्टेप आहे. त्याच्यामुळे ना आपल्याला पाहिजे तसं आपण कार्यक्रमांचं नियोजन करू शकतो. इकडे खालच्या लॉनमध्ये इथे म्हणजे जे होम आणि सप्तपदी याचं नियोजन केलं आहे. त्याच बाजूला इकडे हळदीचं नियोजन केलं आहे आणि जे आपण आधी पाहिलं होतं ते पुढे लग्नाचं. इथे हा नवरदेव सुदर्शन आणि नामश्रीचं इथे थोडंसं हळदीच्या लुकवरचे फोटोशूट चालू आहे आणि पिंकीची पळापळ चालू आहे. जे शेलकट असतं ते लावायचं आहे, तर त्यातच ती फोटोही क्लिक करते आणि त्यासोबत बाकी सगळं. तर हे जे पूर्ण लोकेशन आहे एवढं सुंदर, एवढं भारी आहे ना, खूप सुंदर असा हा हॉल आहे आणि एकदम मस्त वाटतं. म्हणजे जसा तो बघितला ना हॉल, तसा एकदम असा मनात बसल्यासारखा झालेला आहे. मस्त असा मेनू घेतलेला आहे आणि बघूयात आपण आता काय काय आहे. तर मेनूमध्ये आहे गुलाबजाम, पहिलाच गोड, पुरी, मसाले भात, डाळ भात, सोबतच आहे मटर पनीर, ओ व्हेज मराठा आहे शायद, पापड, मटर पनीर इकडे आहे आणि छान असं हे ताट सजलेलं आहे आणि मस्त सगळे जेवायला बसलेले आहेत. आशुताईंचं झालेलं आहे, स्वराचाही झालेलं आहे. आता आम्ही सुरुवात करतो. या सगळ्यांनी जेवण करायला. जेवू का? जेवायला या. ही आहे वरमाई, माझी छोटी आत्या आणि तिच्याच मुलाचं लग्न आहे, सुदर्शनचं. सकाळी मला तिचा व्हिडिओज घेता नाही आला, त्याच्यामुळे मी आत्ता तिचा हा व्हिडिओ घेतलेला आहे. खूप घाई गडबड झाली, कारण तिला मी फर्स्ट तयार केलं आणि तिला पाठवून दिलं. तर तिचा मेकअप आणि ही हेअरस्टाईल, मी याला कर्ल्स केलेले आहे. आणि ही आहे वर्षा. तर हिचासुद्धा मला व्हिडिओ घेता नाही आला. मी हा जो शॉर्ट्ससाठी घेतला होता तोच मी इथे ॲड केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, छान अशी तिची मी ब्रेड केलेली आहे आणि सुंदर असा हा मेकअप. तर हा मेकअप कसा झाला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. असा या दोघींचा मेकअप, हेअरस्टाईल आणि दोन्ही आत्यांचा लुक डन केलेला आहे.
स्माईल ठेव.
डोळे झाकले, वेट. वरती धरते जरा, उचल जरा. हा, दिसू दे. हा, येस, परफेक्ट. बघायचं समोर, समोर बघता, स्माईल ठेव. हा, बघा खाली, खालती बघ, खालती बघ. येस, स्माईल. एकमेकांच्याकडे बघा, एकमेकांच्याकडे बघा.
तर मंडळी, लग्नावरून आलो आहोत आणि खूप छान झालं लग्न, खूप म्हणजे मस्त पद्धतीत झालं. आणि नवरी तर काय दिसत होती खरंच, म्हणजे आज पिंकी होती तिचं मेकअप करायला, पण पिंकीने चार चांद लावले, एवढी छान दिसत होती ना प्रमाणाच्या बाहेर आणि खूप मस्त वाटत होती खरंच. खूप सुंदर असा हा जोडा आजचा आणि खूप छान पद्धतीत झालेलं लग्न, खूप भारी वाटलं. मी तुमच्याशी जेवढं होईल तेवढं शेअर करण्याचा प्रयत्न केला, कारण मलासुद्धा 3 सायडर होते आणि त्याच्यामुळे मग म्हणजे वरमाई आणि नवरदेवाच्या भाऊजाई, त्याच्यामुळे सगळी गडबड गडबड नुसती. आणि एक तर सकाळी लवकर बावधनला गेले, तिथून पुन्हा घरी आले, घरी येऊन पुन्हा स्वतःचं चेंज केलं आणि पुन्हा मग लग्नाला गेलो. त्यानंतर मग परत तिथे हळदी झाल्यानंतर पुन्हा तिघींचं म्हणजे मेकअप केला, पूर्णच म्हणजे तयारी केली. आणि त्यामध्ये काय झालं, एकतर आत्याच्या मुलाचं लग्न म्हणजे पाहुण्यातच आणि ऑर्डरसुद्धा त्यांचीच, त्याच्यामुळे मला काहीच एन्जॉय करायला नाही मिळाला खरं म्हणायला गेलं तर, कारण बाहेर काय चाललं आहे ते मला पाहायलाच नाही मिळालं. खरं तर खूप सुंदर लोकेशन, खूप छान म्हणजे हॉल आहे तो आणि खूप छान म्हणजे डेकोरेशनसुद्धा केलेलं खूप चांगल्या पद्धतीचं. पण <laughs> म्हणून आता मी म्हणजे आत्ता या ऑर्डरपासून असं ठरवलं आहे की पाहुण्यातली म्हणजे एकदम जवळच्या पाहुण्यातली ऑर्डर घ्यायचीच नाही, किंवा ऑर्डर जर घेतली तर पूर्ण वेळ आपल्या ऑर्डरलाच द्यायचा, असं मी निर्णय घेतलेला आहे. कारण खूप धावपळ होते, धावपळ होण्यापेक्षा काही एन्जॉय करायला मिळत नाही आणि म्हणजे कुठल्याच गोष्टीचं काही हे नाही राहत. त्याच्यामुळे मग ते असं अरे काय ना आपल्याला काहीच नाही करायला मिळत आहे असं. <laughs> सगळे छान एन्जॉय करत असतात, नटतात मुरडतात आणि आपल्याला काहीच करायला नाही मिळत, असं थोडंसं दुःख व्यक्त करते. <laughs> तर असं हे चालतच राहतं. तर महत्त्वाचं म्हणजे सुदर्शन आणि नामश्री, खूप सुंदर असं लग्न झालेलं आहे दोघांचं. आणि नामश्री तर खूप सुंदर दिसत होती, त्याहूनही सुंदर दिसत होता सुदर्शन, कारण तो मूळचाच खूप सुंदर आहे. पण पिंकी जी नामश्रीचा मेकअपचं घेतलं होतं तिने ऑर्डर, तर पिंकीने चार चांद लावले आणि काय दिसत होती नामश्री, खरंच खूप सुंदर दिसत होती. तुम्ही तर आता पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये.
आणि खूप छान पद्धतीत असं लग्न झालेलं आहे. आम्ही आता घरी आलो आहोत. खूप कंटाळा आलेला आहे आणि मी तर आत्ता म्हणजे आता आवरलेलंच आहे. वाजले आहेत 9 आणि जेवण वगैरे आता काहीच म्हणजे करणार नाही आहे, तर आता आरामच करणार आहे. <laughs> तर चला, म्हणजे वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच आपला हा व्हिडिओ इथे थांबवण्याची. तुम्हाला छानसा आजचा हा व्हिडिओ म्हणजे सुदर्शन आणि नामश्रीचं लग्न तुम्हाला कसं वाटलं, जो विधी सोहळा आणि जेवढं मला होता होईल तेवढं मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तो पूर्ण विधी सोहळा आणि मेकअप, त्यातून गडबड, त्यातून व्हिडिओ घ्यायला वेळ न मिळणं, <laughs> या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.